जय भीम. आज आपण ऐरोलीच्या नवी मुंबईमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण पाठीमागे बघत असाल की 50वा ॲनिव्हर्सरी C.M. Kasare साहेबांचं या ठिकाणी ॲनिव्हर्सरी झालेला आहे आणि ऐरोलीमधील विभागातून जवळपास शेकडो लोक या ठिकाणी कार्यक्रमात आलेले आहेत. आपल्याबरोबर त्यांचे बंधू भूषण कासारे साहेब आहेत. साहेब, काय सांगणार आहात? आज 50वा ॲनिव्हर्सरी तुम्ही या ठिकाणी साजरा करताय, कसं काय सांगणार आहात?
आमचे दादा C.M. Kasare यांच्या लग्नाचा हा 50वा सुवर्ण महोत्सव या ठिकाणी त्यांच्या सुनबाई तस्विता तुषार कासारे यांच्या प्रामुख्याने पुढाकाराने या ठिकाणी आजचे नियोजन केलं होतं आणि त्याप्रमाणे या ठिकाणी साजरा झालेला आहे. आमच्या दादांचं विवाह 6 मार्च 1975 रोजी ओमळी गाव, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड अशा दुर्गम भागातल्या निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या गावामध्ये विवाह झाला 50 वर्षापूर्वी. आणि त्यानंतर आमच्या दादांनी समाजसेवेचं कार्य त्यांचं 70च्या दशकापासूनच समाजकार्याला त्यांनी सामाजिक जीवनामध्ये वाहून घेतलेलं स्वतःला. त्यांनी अनेक ठिकाणी अनेक संस्थांमध्ये मोठी मोठी पदं भूषवली, त्या पदाला न्याय दिलेला आहे आणि त्यांचं सामाजिक कार्याची उत्तुंग अशी उंची असल्यामुळे एवढ्या थोड्या वेळामध्ये त्या संदर्भात काय स्पष्टीकरण करता येणार नाही. परंतु आमच्या दादांनी अनेक संघटनांमध्ये, आमच्या तालुक्याची संघटना असेल बौद्धजन सेवा संघ, याच्यात काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या पूर्ण आयुष्यातल्या कार्यभारामध्ये जर महत्त्वाचा कुठला कार्यभार असेल तर चवदार तळे महाड या ठिकाणी समता सेवा संघ तालुका महाड पोलादपूर याच्या माध्यमातून त्या चवदार तळ्याचं सुशोभीकरण करण्याचं काम आमच्या दादांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि तेव्हाचे मंत्री एकनाथराव गायकवाड वगैरे मंडळीला सतत पत्रव्यवहार करून ते काम त्यांनी तिथं आज जे आपल्याला दिसतं चवदार तळ्याचं चित्र हे त्यांच्या पुढाकारामुळेच आहे असं मी नव्हे तर सर्वच मानतात. आणि असं आमच्या दादांचं कार्य अनेक ठिकाणी आहे. आता आजच्या घडीला जे आमच्या समाजाची कोकणवासियांची बौद्धजन पंचायत समिती आहे, त्या समितीचे गट क्रमांक 54 वाशी ते ऐरोली या विभागाचे 2 वेळा गट प्रतिनिधी राहिलेले आहेत. एक वेळा निवडून आले, दुसऱ्या वेळेला ह्या आता बिनविरोध लोकांनी निवडून दिलं. इतकी त्यांच्या कार्याची लोकांना जाणीव आहे आणि लोकांना विश्वास आहे. त्याचबरोबर समितीच्या मागील पंचवार्षिक वर्षामध्ये समितीच्या चिटणीस पदावर होते, तर आता या ठिकाणी आमच्या पंचायत समितीमध्ये जो न्यायनिवाडा करायचं काम असतं त्या न्यायनिवाडा समितीचे ते आता अध्यक्ष आहेत. तुर्तास असं की न्यायमूर्ती म्हणून आमच्या पंचायत समितीचे ते आहेत, न्याय देतात लोकांना. पारिवारिक भांडणं असतील, काय असेल तंटा, ते मिटवण्याचं काम आणि तो निर्णय देण्याचं काम आमच्या दादा करत असतात. CM हे त्यांचं नाव खरं तर अर्थाने त्यांचं चंद्रकांत मारुती कासारे असं नाव आहे, परंतु त्यांनी जेव्हा सामाजिक जीवनामध्ये सुरुवात केली त्यावेळेला त्यांचे सहकारी मित्र, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनतेने त्यांना CM ही पदवी बहाल केली. आज जसे कॉमन मॅन, CM म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस, तशाच पद्धतीने सर्वसामान्य माणसातून ही त्यांना दिलेली उपमा पदवी आहे आणि त्याच नावाने ते प्रचलित आहेत. सर्वीकडे जर तुम्ही विचाराल तर CM Kasare या नावानेच ते प्रचलित आहेत आणि त्यांची ओळख आहे. असं असताना या ठिकाणी आज त्यांच्या परिवार आमच्या कासारे कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा 50वा लग्नाचा वाढदिवस अर्थात सुवर्ण महोत्सव हा या ठिकाणी साजरा केलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी आले होते. आपण देखील मीडियातले लोक आलात आणि आपलं प्रेम दाखवलं, त्याबद्दल तुमचं देखील मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
त्याच अनुषंगानं या ठिकाणी या कार्यक्रमात खास करून शुभेच्छा देण्यासाठी बहुजन पंचायत समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगणार आहात, आज एवढ्या प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये हा जो वाढदिवस आहे, जो लग्नाचा वाढदिवस आहे साजरा होत आहे, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम आम्हाला सर्वांना खूप आनंद होत आहे, कारण आमचे ज्येष्ठ सहकारी, आमचे प्रमुख मार्गदर्शक, ज्यांनी वेळोवेळी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं, समाजाला मोलाचं सहकार्य केलं, एखाद्या संघटनेच्या माध्यमातून एखादी गोष्ट पुढे कशी न्यायची ही आदरणीय C.M. Kasare साहेबांच्या माध्यमातून आम्हाला कळून चुकलेली आहे किंवा त्यांच्याकडून आम्ही एक धडा शिकलेलो आहे. आणि या अनुषंगाने त्यांच्या कुटुंबाने व त्यांचे चिरंजीव व त्यांची सून यांनी जो पुढाकार घेतला आणि आज त्यांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस साजरा केला. तर C.M. Kasare साहेबांच्या म्हणजे बद्दल बोलायचं तेवढं आपण बोलू तेवढं कमीच आहे, कारण त्यांनी छोट्या वयापासून त्यांच्या स्थानिक ओमळी भावकीमध्ये कामकाज चांगल्या पद्धतीने केलं. पोलादपूर तालुक्यामध्ये पोलादपूर बौद्धधन सेवा संघ ह्या संघाचे ते अनेक वर्ष चिटणीस होते. त्यांचं गाव जरी पोलादपूर तालुका असलं तरी महाड तालुक्यामध्ये हे चवदार तळे हे ऐतिहासिक स्थळ आहे. हे खरोखर आता थोड्या वेळापूर्वी भूषणजी कासारे म्हणाले की ते सुशोभन करण्यासाठी मोलाचा मोलाचा जर वाटा असेल तर आदरणीय C.M. Kasare साहेबांचा असेल. आणि असे अनेक त्यांनी कामकाज चांगल्या पद्धतीने केले. भावकी शाखा येथे देखील आमचे बहुजन पंचायत समिती गट क्रमांक 54 ऐरोली ते वाशी विभाग या विभागाची त्यांनी चांगल्या पद्धतीने एक बांधणी केलेली. मग ते पुरुष गट असेल आणि महिला गट असेल, यांना कसं चांगल्या रीतीने पुढे नेता येईल हे मोलाचं त्यांनी मार्गदर्शन करत आलेले आहेत. आणि ह्या मार्गदर्शन खरोखर ही आधी आपल्या लोकांसमोर ही पोच पावती दिसते की भव्य दिव्य लोक इथं उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. आणि मी देखील माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या तांबे परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझं गाव बौद्धजन मुक्काम पोस्ट भावे, तालुका महाड, जिल्हा रायगड, त्याचप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554, पंचशील महिला मंडळ, त्याचप्रमाणे बाल विकास समिती, त्याचप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक 54 ऐरोली ते वाशी विभाग या विभागाच्या वतीनं या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक यांना आम्ही दोन्ही उभयतांना लग्नाच्या 50व्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आपण मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल देखील मी आपल्या देखील आभार मानतो. जय भीम.
या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना एकत्रित काम करणारे काही या ठिकाणी त्यांचे मित्र आणि एक चळवळीतील भाग म्हणून जे मित्र म्हणून आलेले आहेत. साहेब, आज 50वा वाढदिवस साजरा होतोय, काय सांगणार आहात?
C.M. Kasare यांचा आणि माझा जो परिचय आहे तो C.M. Kasare हे यांचं जे आजोळ आहे ते माझा गाव आहे, म्हणजे आत्ता सिद्धार्थनगर, पूर्वीचं दिशेदोंड, ते आजोळ आहे. आणि त्यांच्या बालपणापासून किंवा आमचं बालपण किंवा आमचं जे वयोमर्यादा आहे 1-2 वर्षाचा फरक असेल पण समवयीन आम्ही आहोत. त्यांच्या बालपणापासून ते आणि त्यांचं शिक्षण झाल्यानंतर आम्ही दयासागर या घाटकोपर ठिकाणी राहायला आलो आणि तिथे राहत असताना आम्ही एकत्र होतो. एकत्र राहत असताना आत्ताच आमचे जावई तांब्यांनी सांगितलं की महाड पोलादपूर ही संघटना आम्ही ज्यावेळेस बाबासाहेबांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा आपल्या महाड या ठिकाणी उभारला त्यावेळेस ते आम्ही गेलो होतो. आणि त्या गेलो असताना आम्ही सहज फेरफटका म्हणून 14 तळ्यावरती मारला आणि त्याची जी दुरावस्था होती तर अक्षरशः बैलगाड्या त्या तलावामध्ये धुतल्या जात होत्या, बैलांना पाणी पाजलं, म्हणजे एकदम अवस्था बेकार होती. आणि ती परिस्थिती आम्ही आमच्याबरोबर आमचे एक मित्र होते, ते आता हयात नाही, धुमाळ, हो ना, धुमाळ, GD Gamre, मी, अशा घाडगे साहेब, असे अनेक पोलादपूर महाडचे लोक होतो. आणि ते जे 14 तलेचं जे काही दुरावस्था होती आम्ही एका कागदावरती टिपण केली आणि टिपण केल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये येऊन एक जनरल मीटिंग घाटकोपर या ठिकाणी लावली. आणि त्यावेळेस आम्ही महाड पोलादपूरमधील काही मान्यवर होते त्यांना ही दुरावस्थेत सांगितली आणि मग त्याच दिवशी त्या मीटिंगवरती आम्ही 14 तल्याचं सौंदर्यकरण व्हावं याच्यासाठी आम्ही निवेदन सुरुवात केली. आणि ते पहिलं निवेदन आम्ही सावंत म्हणून तिथे नगराध्यक्ष होते महाडला, तिथं त्यांना दिली. तेच लेटर पुन्हा आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत दिलं आणि आमच्या मागणीप्रमाणे जे आज जे सौंदर्य झालेलं आहे ते आमच्या पोलादपूर महाड या संघटनेच्या मार्फत ते, आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं लिखाणाचं काम आहे, कारण का मोत्यासारखं अक्षर ते आमच्या CMचं होतं आणि त्यांनी त्यांच्या सुवास्य हस्ते जे काही लिखाण केलेलं आहे तर आताची जी टायपिंग आहे ती देखील फिक्की पडेल इतकं सुवाच्य अक्षरामध्ये त्यांनी हे केलं. आणि ते पत्रव्यवहार आम्ही केल्यानंतर खऱ्या अर्थानं जरी त्याचं श्रेय कुणी राजकीय लोकांनी घेतल्यास मग खऱ्या अर्थानं ते काम आम्ही पोलादपूर, त्याच्यामध्ये आमचे C.M. Kasare, GD Gamre, मी स्वतः RD More, KR Ghadge, अशी मोतीराम जाधव आमचा मार्गदर्शन करणारे आमचे चुलते RS More, अशा पद्धतीची लोक होती. आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तरुणांनी त्यावेळचे तरुण आम्ही होतो आणि त्यात आम्ही तरुणांनी ह्या खऱ्या अर्थानं हे कामकाज केलं. अशा पद्धतीचे विविध क्षेत्रामध्ये आम्ही घाटकोपरला असताना सर्व सामाजिक, राजकीय या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही हातात हात घालून या टीमनं काम केलं आणि खऱ्या अर्थाने ते काम करताना आम्ही एकमेकाला कधी दुखावलं नाही आणि बंधुभावनाच काम केलं आणि हे बंधुभावचं एक रूपांतर या अशा पद्धतीत चांगल्या याच्यामध्ये झालेलं आहे. आणि आज त्यांचा जो काही 50वा अॅनिव्हर्सरी म्हणजे विवाहाचा 50 वर्ष जो होत आहे त्याला मी महाड पोलादपूर तालुक्याच्या वतीनं त्या दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर अक्षय तांबे सुद्धा आहेत. काय सांगणार आहात आजचं जो या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय, काय सांगणार आहात?
जास्त काय बोलत नाही, पण त्यांनी आमच्या तरुणांसाठी पण खूप काही केलेलं आहे. सम्यक विचार संघ ही पंचायत समिती वजन पंचायत शाखा 554 यांच्या अंतर्गत सम्यक संघ येतो आमचा तरुण पोरांचा, तो त्यांनी संघटना ही त्यांनी बांधलेली आहे. त्यांना कुठलीही संघटना सांगा, महिलांची संघटना सांगा, तरुण पोरांची संघटना सांगा, ही त्यांनी बांधलेली आहे चांगल्या पद्धतीने आणि त्या पद्धतीने तरुण पोरांना कसं पुढे जायचं हे चांगलं उत्तम मार्गदर्शन करतात. त्यामुळे मी त्यांच्या ह्याच्याने मी चांगल्या चांगल्या पदावरती मी पहिला सम्यकचा अध्यक्ष होतो, नंतर गट क्रमांक 54 वाशी ते ऐरोली, त्या वाशी ते ऐरोली या गटाचा मी युवा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला वेळोवेळी प्रोत्साहन देऊन मला पुढे येऊन त्यांनी पुढे आणलेलं आहे. युवाचा अध्यक्ष त्यांनी मला पद दिलेलं आहे. त्यांच्यामुळे मी बरेच 2-3 पदं भूषवलेली आहेत चांगली. त्यांच्या आशीर्वादाने काम करतो आणि त्यांना त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्याबरोबर ज्यांचं लग्नाचा वाढदिवस आहे C.M. Kasare साहेब आहेत. साहेब, आज एकंदरीत एवढं जनसमुदाय तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहेत, काय सांगणार आहात?
खरं म्हणजे मला फार आनंद होतोय, पण त्याबरोबरच असं मला स्वतःला हे स्वतःहून हे वाढदिवस मी स्वतःचा कधीपर्यंत अजून वाढदिवस केलेला नाही, परंतु ज्या वेळेला ह्या आता लग्नाला माझ्या 50 वर्ष झाली, हे माझा मुलगा आणि ते सून याने बरोबर ध्यानात ठेवलं होतं आणि त्यांनी मला अगोदर विचारलं की बाबा तुमचा आम्ही वाढदिवस करतो, तर मी त्यांना प्रथम विरोधच केला. म्हटलं हे वाढदिवसाला तुम्ही खर्च वगैरे करण्यापेक्षा तुम्ही दुसरं काय कामकाज करा. पण त्यांनी आग्रह धरला, तुमच्या आयुष्यामध्ये आता 50 वर्ष झालेली आहेत लग्नाला, तर एक करून घ्या. मग त्यांच्या आग्रहास्तव मी तयार झालो आणि त्यांनी आजचा हा जो कार्यक्रम घेतलाय आणि या कार्यक्रमाला जे काय मित्रमंडळी किंवा आजचा जो जनसमुदाय आलाय त्यांना म्हणजे मी फक्त व्हॉट्सअपद्वारेच कळवलं, त्याच्या ह्याच्यातून सर्व मंडळी आली. खऱ्या अर्थाने त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो. त्यांनी जे माझ्यावर इतकं प्रेम केलं त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, आता माझे सहकारी RD More हे आम्ही सातत्याने पूर्वी तरुण असताना सांगतच असायचो, त्यांनी ह्या गोष्टीचं सामाजिक क्षेत्रातलं सांगितलं. त्याचबरोबर आम्ही धार्मिक काम पण त्यावेळेला करायचो. आपल्या समाजामध्ये त्यावेळेला व्यसनाधीन लोक बरेचसे असायचे. एक महानगरपालिकेमध्ये आमचे जास्त लोक आणि त्यामुळे 10 तारीख झाली की त्यांची ती जत्रा सुरू व्हायची. मग आम्ही सगळे एकत्र येऊन एक भंतेजी होते, भदंत संघकीर्ती, त्यांच्या आधिपत्याखाली एक श्रामणेर संघटना पण उभारली होती आणि त्यामार्फत त्या भंतेजींच्या हस्ते सर्वांना श्रामणेर दीक्षा देण्याचं काम केलं आणि त्या व्यसनापासून दूर झाले. ज्यांनी कधी समाजच पाहिला नव्हता किंवा समाजामध्ये बसले नव्हते अशा लोकांना बौद्धाचार्य बनवलं त्या संघटनेमार्फत. काही प्रवचनकार झाले. अशा पद्धतीनं हे आम्हाला म्हणजे पहिल्यापासून एक सामाजिक आणि धार्मिक कामकाज करण्याची एक आवड होती, त्या दृष्टीनं केलं. पण कोणती आम्ही प्रसिद्धीसाठी केलेलं नाही. आता सांगितलं आमचे मित्र RD More साहेबांनी की 14 तळ्याचं जे काय आम्ही प्रयत्न केले ते शासनाकडं शासन दरबारी पत्रव्यवहार करून आम्ही प्रयत्न केल्याच्या नंतर जेव्हा ते मंजूर झालं तेव्हा आम्ही मात्र गप्प बसलो, कारण आम्हाला ती प्रसिद्धीच नाही पाहिजे. आणि प्रसिद्धी ज्यांना घ्यायची होती त्यांनी त्यावेळेला पण नंतर घेतली, कारण ते मोठे लोक, आपण तिथपर्यंत काय पोचू शकत नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही स्वतः कधी जी काय आमचा जो ग्रुप होता त्यावेळेचा, तर आम्ही कधी प्रसिद्धी करण्यासाठी या गोष्टी केल्या नाही. समाजामध्ये सुधारणा व्हावी हाच एक उद्देश, तसंच 14 तळ्याचं सौंदर्यीकरण व्हावं हा उद्देश ठेवून आम्ही नंतर गप्प बसलो. ज्या कामासाठी आम्ही एकत्र आलो ते काम झालं, गप्प बसलो. आम्ही कोणत्या प्रकारची ते काही प्रसिद्धी मिळवलेली नाही. काय आणि यासाठी आम्ही त्यावेळेला तरुण असताना खूप काय केलं. आणि म्हणून आता जे जे तरुण आहेत त्यांना देखील आम्ही तेच सांगतो की समाजासाठी काहीतरी चांगलं काम करा, काय आणि समाजामध्ये तुम्ही बसणं उठणं करा. तर अशा पद्धतीनं आता अक्षयने सांगितलं, अशी आम्ही तरुण मुलं सुद्धा सोबत घेऊन सगळं समाजाचं कामकाज करतो. आणि त्या दृष्टीनं आज जो माझा वाढदिवसानिमित्ताने ज्याने ज्याने मला शुभेच्छा दिल्या सर्व मित्रमंडळींनी, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता की एकंदरीत ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला, ज्या तलावामधून पाणी पिऊन ते सत्याग्रह केला, त्या ठिकाणची अवस्था दुरावस्था होतं. एकंदरीत त्यांचा तरुणपणाचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्याचं आज जे आपण रूपांतर बघतो यांचं संपूर्ण श्रेय या तरुणपणामधील हे संपूर्ण टीम आहे आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे, लग्नाचा वाढदिवस आहे, एक त्या वाढदिवसानिमित्त एक उजाळा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आपल्यासमोर व्यक्त झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही देखील या संपूर्ण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये शुभेच्छा देऊ शकता आणि तुम्हाला काय वाटतं हे प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.